नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज मी ड्युटीवर आलो होतो आणि आता मला एका मित्राचा फोन आला की म्हणे आपल्याकडे 3 दिवस झालेत पाहुणे आलेले आहेत. तर मी पण आश्चर्यचकित झालो, कारण 3 दिवस झालेत आणि पाहुणे आलेत, मला माहीत नाही असं होणं शक्यच नाही. तरीसुद्धा आपण जाऊन बघूया की खरंच पाहुणे आले का. कभी हसना है कभी रोना है, जीवन सुख दुख का संगम है, जीवन सुख दुख का संगम है. कभी हसना है कभी रोना है, जीवन सुख दुख का संगम है. कभी हसना है कभी रोना है, जीवन सुख दुख का संगम है, जीवन सुख दुख का संगम है. जीवन सुख दुख का संगम है. तर मित्रांनो, आज पाऊस पण उघडा आहे. बघा कसं छान वातावरण आहे. पावसाने खूप वेळ काढून टाकलं, कारण खूप दिवस झाले पाऊसच उघडत नाही आहे. आज कसं तरी पाऊस उघडला आहे. तर आता आपण आलो आहे आता थोडं जवळच आलो आहे त्यांच्या. तर आलो आता या गोठ्यामध्ये. बघा असा गोठा आहे. तर इकडंच बसलेले आहेत असं म्हणजे माहिती आहे मला, कारण मला फोनवरतीच सांगितलेले की इकडे आहेत ते. तर एवढ्या अडचणीत येऊन बसलेले आहेत बघा. तुम्हाला वाटलं असेल कोण पाहुणे आहेत, तर हे बघा इकडं या आडगळीमध्ये एवढ्या ह्याच्यात हे बघा आमचे पाहुणे, हे आमची लंगडी आणि हे पाहुणे आलेले छोटे छोटे.
तर बघू शकता किती छान दिसत आहेत ते. हे बघा, 2 4 6 7 8 9 पाहुणे आहेत. 2 4 6 8 आणि 1 9. बघा किती छान आहेत बघा. लंगडी हात लाव का, हात लाव का? अजून डोळे पण उघडलेले नाही त्यांनी बघा. तर मित्रांनो, असे हे पाहुणे मी तुम्हाला सांगणार होतो. तर हे पाहुणे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा एकदा बघून घ्या.